Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे, याने म्हणजेच इंग्लिश स्पोकन आपणास शिकवत आहे. तर ते प्रॅक्टिस सेशनच्या माध्यमातून किंवा छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून मी आपणास ते शिकवत आहे. तर आजचं पहिलं सेंटेन्स आहे I am sure. I am sure. I am sure. मला खात्री आहे. मला खात्री आहे. Second, I am busy. I am busy. मी व्यस्त आहे. व्यस्त आहे. Third, excuse me. Excuse me म्हणजे मला माफ करा. मला माफ करा. Give times. Give thanks. Give thanks. धन्यवाद द्या. धन्यवाद द्या. I am honest. I am honest. मी प्रामाणिक आहे. मी प्रामाणिक आहे. I will try. I will try. मी प्रयत्न करील. मी प्रयत्न करेन. Number 7, focus here. Focus here. इकडे लक्ष द्या. इकडे लक्ष द्या. Hold on. Hold on. थोडेसे थांबा. थोडेसे थांबा.
Just think. Just think, जरा विचार करा. जरा विचार करा. Number 10, let me in. Let me in, मला आत येऊ द्या. मला आत येऊ द्या. मी टू, मला सुद्धा. हे जे छोटे छोटे वाक्य आहेत, तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. I am sure, मला खात्री आहे. I am busy, मी व्यस्त आहे. एक्सक्यूज मी, मला माफ करा. गिव्ह thanks, धन्यवाद द्या. I am honest, मी प्रामाणिक आहे. I will try, मी प्रयत्न करेल. फोकस here, इकडे लक्ष द्या. होल्ड ऑन, थोडेसे थांबा. जस्ट थिंक, जरा विचार करा. Let me in, मला आत येऊ द्या. मी टू, मलासुद्धा. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तुम्ही नक्की इंग्लिश बोलायला चांगल्या पद्धतीनं शिकू शकाल. पण त्यासाठी तुम्हाला रोजचे रोज व्हिडिओ बघावे लागतील आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्याच्यानंतर आणि त्याची बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर तुम्हाला सर्वचे सर्व व्हिडिओ तुमच्या यूट्यूबमध्ये येऊन जातील. Thanks for watching.